नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवाद मध्ये सर्व दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण चिखली नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस चा जो जनतेचा कौल आहे तो आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. परंतु त्या मधोमधच या ठिकाणी काही इच्छुक जे उमेदवार आहेत ते उमेदवार या ठिकाणी आपल्या गल्लीमध्ये या ठिकाणी भेटलेले आहेत. नुकतेच या ठिकाणी मोटरसायकलवर त्यांचं मार्गक्रमण या ठिकाणी गल्लोगल्ली या ठिकाणी होतंय, जेणेकरून जनतेच्या गाठी भेटी या ठिकाणी जे घेत आहेत आणि आज आपण थेट त्यांच्यासोबत या ठिकाणी जुळलेलो आहेत. काय सांगणार आपण आज ही जी भेट या या ठिकाणी घेत आहेत?
भेटीगाठी याच्या अगोदर सुद्धा दोन हजार सोळापासून मी नगरसेवक आहे आणि कंटिन्यू जनतेच्या सेवेत आहे. भेटीगाठी आता अगदी दोन दिवस राहिलेत अर्ज भरण्यासाठी, शेवटचे दोन दिवस बाकी आहेत आणि मी गुरुवारी अर्ज दाखल केलेला आहे आदरणीय श्वेताताई महाले पाटील यांच्या आदेशाने. इथून पुढचा जो काळ आहे तो भेटीगाठीचा या ठिकाणी संपल्यासारखाच आहे. इथून पुढे प्रचारसुद्धा चालू होणार आहे. परंतु मी या प्रभागाचे काम करून ठेवलं आहे, त्यामुळे ही जनता ताकदीनिशी माझ्यासोबत आहे. माता बहिणी, वडीलधारी मंडळी हे ताकदीनिशी माझ्यासोबत आहे आणि माझा विजय हा निश्चित आहे.
बरं, या ठिकाणी युवा वर्गांना जास्तीत जास्त संधी देण्याचा प्रयत्न या ठिकाणी अं, महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे, त्याबद्दल आपण भूमिका काय विषेद करणार?
आदरणीय श्वेताताई महाले पाटील यांच्या आदेशाने इथून पुढे नगर परिषदेमध्ये जास्तीत जास्त युवा शक्ती असली पाहिजे. हा भारत देश त्यांच्या हातात सुरक्षित राहू शकतो असं आदरणीय महालेताई यांचं म्हणणं आहे.
अच्छा, बरं, काय सांगणार आज या ठिकाणी तुम्ही शाश्वता या ठिकाणी देताय की मी निवडून येणारच, विजन काय आहे आपलं?
विजन असं आहे की मी जे पाच वर्ष म्हणजे नऊ वर्ष जे कामं केलेले आहेत ते लोकांच्या घरापर्यंत जाऊन केलेले आहे. माझा दौरा हा सकाळी आठ वाजेपासून नाल्या काढणं असेल, घंटागाडी असेल, कोणाचं सुखदुःख असेल, पोलीस स्टेशनचे काम असतील, तहसीलचं काम असेल, हे मी सर्वीकडे फिरून विचारून हे काम मार्गी लावत असतो.
पण आपण एक युवा आहे, युवा अ, वर्ग या ठिकाणी आपल्याकडे चांगल्या भावनेने या ठिकाणी बघतोय, कुठेतरी रोजगाराच्या वाटा या ठिकाणी उपलब्ध या ठिकाणी अ, करताना या ठिकाणी आपण सुद्धा या ठिकाणी जागोजागी या ठिकाणी दिसत आहेत. परंतु आज ही परिस्थिती झालेली आहे की कुठेतरी सुशिक्षित बेरोजगारांना सुशिक्षित ज्या रोजगाराच्या ज्या वाटा आहेत त्या वाटा निर्माण करण्याच्या पाठीमागे कुठेतरी सरकारने कशा प्रकारे लक्ष द्यावं?
सरकारचं झालंय तर सरकारने युवाच्या पाठीशी राहिलंच पाहिजे. आदरणीय मोदी साहेब, फडणवीस साहेब याबद्दल मार्गदर्शन करतच आहेत. खूप मोठ्या प्रकारचा इथून पुढं उद्योग निर्माण होणार आहे, त्या माध्यमातून युवांना रोजगार मिळेल.
तर एक सामाजिक भावनेतून एक अ, शेवटचा प्रश्न आहे की आजचं जे राजकीय वातावरण आहे हे सगळं ढवळून निघालेलं आहे, कारण पक्षश्रेष्ठीचा निर्णय सुद्धा या ठिकाणी मान्य करत नाही. काही पक्षामध्ये या ठिकाणी अशी भूमिका या ठिकाणी घेतल्या जाते. आपलं काय मत येते प्रांजळ?
यामध्ये मी एवढंच सांगेल की ज्या ज्या पक्षाचा हा निर्णय असतो त्या ठिकाणी त्यांचे वरिष्ठ काय सांगतात, परंतु भारतीय जनता पार्टीत हा वरिष्ठाचाच आदेश चालतो.
बरं, आपल्याला काय वाटतं की बा सत्तेमध्ये आल्यानंतर या ठिकाणी लाडक्या बहिणींचा फायदा या ठिकाणी या सरकारला या ठिकाणी झालेला आहे, या पक्षाला, त्याबद्दल काय सांगणार?
लाडक्या बहिणीचा फायदा हा शंभर टक्के सरकारला झालेला आहे आणि इथून पुढे सुद्धा या सरकारच्या पाठीमागे व या नगर परिषदेमध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत यामागे लाडकी बहीण शंभर टक्के भूमिका निभावेल.
बरं, आपल्याला काय वाटतं की बा लाडकी बहीण या ठिकाणी नगराध्यक्ष होईल असे वाटतंय आपल्याला?
ते तर अ, वरिष्ठ सांगू शकतील. लाडकी बहीण किंवा लाडका भाऊ सुद्धा असू शकेल.
मित्रांनो, जनतेचा कौल आहे आणि जनतेच्या मनातल्या गप्पा आम्ही या ठिकाणी जाणून घेतोय, जेणेकरून या ठिकाणी हे जे अं, माजी नगरसेवक आहेत दत्ताभाऊ सुसर, कारण की जनतेच्या मनामध्ये राहून ते जनतेची या ठिकाणी सेवा करतायत, म्हणून आज या ठिकाणी आपण त्यांच्यासोबत मनसोक्त गप्पा केलेल्या आहेत.